म्हणण्याबद्दल साहिल सार्वजनिक उत्सव समितीचा अभिमान आहे की गेली 36 वर्ष आम्ही हा जी कला, कोकणातली कला आपल्याकडे सादर करतोय. दशावतार आज करोडपती चित्रपट करोडपती झाला, पण आमच्या इथे आमच्या रंगभूमीवर साहिल सार्वजनिक उत्सव समितीच्या रंगभूमीवर हा कलाकार येऊन काम करतोय. पहिलं टाळ्या वाजवून सांगा, कलाकाराचं नाव मी सांगतोच, कारण काकांनी दिलेली जी आम्हाला जो वसा आहे त्या वसाच्या आधारे त्यांची सून इथे आलेली आहे, तीच सांगेल की या कलाकाराचं नाव काय आणि त्यांनी जे आपल्या दशावतारामध्ये चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मी काकांच्या सुनेला हे माईक देतो, ती बरोबर व्यवस्थितपणे सांगेल, कारण ती एक निवेदिका आहे, तिचंही स्वागत करा, कारण ती आज आपल्याला ज्या ज्या वेळेला काही गोष्टी घडतात त्यावेळेला काकांचं पंच्याहत्तरी साजरी केली त्यावेळेला या आमच्या म्हणजे सुनेनेच आम्हाला व्यवस्थितपणे ते तिचं म्हणजे काकांचं सगळं वक्तृत्व कर्तृत्व किशोर गावडेंनी व्यवस्थितपणे निबंधित केलेलं होतं. गावडे साहेब पण गेले आणि काका पण यावर्षी गेले, म्हणजे 2 वर्षात 2 आम्हाला फटके बसले, पण हा कार्यक्रम चालू ठेवा असं काकाने सांगितलं म्हणून हा कार्यक्रम आता चालू आहे. मी तिला विनंती करतो की त्या कलाकाराचं नाव आणि काकांचे पण काही क्षण आहेत ते त्यांनी सांगावे.
धन्यवाद काका. नमस्कार. गेली 36 वर्ष ही साई हिल सार्वजनिक उत्सव समिती आणि आमचे पप्पा श्रीयुत भास्कर गोविंद बर्वे यांनी ह्या उत्सव दशावतार नाट्य कला महोत्सवाची सुरुवात केली आहे. खरोखर ही खूप मोठी गोष्ट आहे. 36 वर्ष एखादा उपक्रम चालवणं ही सोपी गोष्ट नाही. त्याच्यामागे काय कष्ट, काय करावं लागतं. फक्त आमच्या पप्पांचं एकच म्हणणं होतं, तू कर रे, मी बघतो काय ते. ह्या एवढ्या एवढ्या शब्दाखातर ही सगळी लोकं आज इथे हा उत्सव त्यांच्या मागे सुद्धा सुरू ठेवला आहे. याबद्दल खरं तर बर्वे परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार, कारण पप्पांचा हा शब्द त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न ते करतायत, त्यासाठी निश्चितच त्यांचे आभार मानायला पाहिजे बर्वे परिवाराकडनं. गेल्या 36 वर्षामध्ये अनेक कलाकार या नाट्य महोत्सवामध्ये आपल्या या रंगमंचावर येऊन आपली कला सादर करून गेलेत. त्यातील खरोखर अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे की आत्ताचा सध्या गाजत असलेला दशावतार हा चित्रपट आपण सगळ्यांनी, मला वाटतं बहुतेकांनी बघितला असेलच. त्यामधील एक कलाकार आज आपल्यात उपस्थित आहे, त्याची कला या मंचावर सादर करणार आहे. त्या कलाकाराचं नाव आहे यश जळवी, राहणार कुडाळ. मी यश दादा यांना विनंती करते की त्यांनी हा सत्काराचा स्वीकार करावा आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. विवेक काकांना मी
तर टाळ्या वाजल्या पाहिजेत. आपल्या रंगमंचावरला कलाकार चित्रपटामध्ये जाऊन आपला दशावतार साजरा करतोय. धन्यवाद यश. पुढील आयुष्य आपलं.
आणि बर्वे परिवारातर्फे अर्थात आमच्या पप्पांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा सत्कार तुम्ही करा की.
नाट्यरसिको, एका कलाकाराला आणखी काय हवं, हे या कलाकाराचं खरं बक्षीस आहे. कारण त्यांनी म्हटल्याप्रमाणे दशावतारी स्वतः एक कलाकार नाही किंवा स्वतः एक कलाकार म्हणून ते कला जोपासत नव्हते बर्वे काका, पण कलाकारांबद्दल आणि या दशावतार कलेची असलेली आत्मीयता, ओढ, आपल्या लाल मातीतली कला जे कलाकार जोपासतायत त्यांच्या पाठीशी आजकालच्या या जगात मला सांगा, म्हणजे असं बोलू नये पण या जगात असं दुसऱ्यासाठी कुणीतरी आपलं जीवन वाहतं आणि दुसऱ्यासाठी काम करतं अशी आदर्शवत व्यक्ती मोजकीच असतात. आणि गेली 36 वर्ष या रंगमंचावर हा नाट्य महोत्सवांचा सोहळा साजरा करणं हे म्हणजे काही सामान्य गोष्ट नाही. आणि आतापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी हा सोहळा इथं प्रत्यक्ष बसून सगळ्या नाटकांचा आस्वाद घेऊन सगळ्या कलाकारांना आशीर्वाद देऊन त्यांनी तो साजरा केला. आणि आज त्यांच्या पश्चात त्यांची कुटुंबीय हा सोहळा साजरा करतायत. म्हणजे एक प्रकारची आपण ही परंपरा म्हणूया आणि ही परंपरा अशीच सुरू राहू दे. आणि या परंपरेच्या पाठीशी, या सोहळ्याच्या पाठीशी सगळ्यांचे आशीर्वाद असू दे, यांना लागणारी देणगी असू द्या किंवा यांना लागणारा पाठिंबा तुम्ही सगळ्या भांडूपवासियांनी करा. कारण कलाकारांसाठी हे जे काही तळमळत आहेत किंवा हे जे काही झटतायत ना, खरोखरच ही अशी गोष्ट आहे याचं मोल कुणीही करू शकत नाही. आणि म्हणून माझी सुद्धा कलाकार म्हणून विनंती आहे की या सोहळ्याला तुम्ही सर्व भांडूपवासियांनी जर पाठिंबा दिलात तर कैलासवासी बर्वे काका यांच्या आत्म्याला हीच खरी चिरशांती आहे. आज त्यांच्या कुटुंबातर्फे होणारा हा माझा सन्मान, हा माझा सन्मान म्हणजे माझ्या प्रत्येक दशावतारी कलाकाराचा सन्मान आहे, माझ्या कलेचा सन्मान आहे. आणि हा तुम्ही सन्मान माझा केलात. या गावी ही माझी दुसरी संधी आहे आणि मला भरभरून हे प्रेम दिलात त्याबद्दल मी तुमचा आजन्म ऋणी राहील आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू.
समस्त बर्वे कुटुंबियांनी माझ्या कलागुणांचा गौरव करून हे बहुमूल्य 500 रुपयांचं पारितोषिक आहे. त्याने दिलेलं हे पारितोषिक माझ्यासाठी पारितोषिक नसून त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या शाबासकीची थाप असं समजून या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार.
हीर नितीन मोर्या.
त्याचप्रमाणे कुमारी हीर नितीन मौर्या, कुमारी हीर नितीन मौर्या या बालिकेनं माझ्या कलागुणांचा गौरव करून बहुमूल्य 1000 रुपयांचं पारितोषिक दिलंय. परमेश्वर या बालिकेला दीर्घायुष्य देवो, उदंड आयुष्य देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार.